सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान अंगीकृत व स्वीकृत करून स्वतःप्रत अर्पण करण्यात आले. म्हणजे सर्व भारतीयांसाठी हे संविधान स्वीकारण्यात आले. भारतीय संविधानाच्या या संविधान दिनी सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या महाराष्ट्र राज्य काष्ट्राईब शिक्षक महासंघाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. भारतीय संविधानामुळे आपल्याला अनेक प्रकारचे हक्क व अधिकार मिळाले. त्याच्यामध्ये आरक्षण हा एक हक्क महत्त्वाचा आहे. हे आरक्षण चार प्रकारचे आहे. एक राजकीय आरक्षण, दुसरे शैक्षणिक आरक्षण, तिसरे नोकरी आरक्षण आणि चौथ्या प्रकारचं आरक्षणमध्ये पदोन्नतीतील आरक्षण. आता राजकीय आरक्षणाला कालमर्यादा घालून दिलेली आहे, परंतु भारतीय संसदेमध्ये वेळोवेळी याची मुदत वाढवण्यात येते. परंतु शैक्षणिक आरक्षण, नोकरीतील आरक्षण व नोकरीतील पदोन्नतीमधील आरक्षण याला कोणतीही कालमर्यादा नाही. परंतु काही मनुवादी विचारसरणीच्या लोकांकडून याविषयी अपप्रचार केला जातो. तो भारतीय संविधानाच्या अभ्यासकांनी संविधान वाचून दूर करणं गरजेचं आहे. भारतीय संविधानामुळे आपल्याला अनेक प्रकारचे हक्क व अधिकार मिळाले. मी सांगितलेल्या नोकरीतील आरक्षणामध्ये किंवा शैक्षणिक आरक्षणामध्ये कोणतीही कालमर्यादा नाही, तसेच त्याला आर्थिक निकष लावता येणार नाही. तरीही महाराष्ट्र सरकारने परदेशी शिष्यवृत्तीसाठी उत्पन्नाची मर्यादा म्हणजे आर्थिक निकष लावले. हे आर्थिक निकष घटनाबाह्य आहे. म्हणजे राज भारतीय राज्यघटनेतील काही कलम पायधुळी तुडवण्याचं काम विद्यमान केंद्र सरकारकडून व राज्य सरकारकडून केलं जाते. याच्याच विरोधात सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर सकाळी अकरा वाजता जनआक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर या निमित्तानं निदर्शनं करण्यात येणार आहेत. या निदर्शनामध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक, शिक्षक, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती मी आपणा सर्वांना समाज टीव्हीच्या माध्यमातून करतो.
या निदर्शनाचा मागचा उद्देश आपल्या बहुजन समाजावर वंचित, शोषित, पीडितांवर जो अन्याय होतोय, अत्याचार होतोय, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सुविधा मिळा मिळत नाहीत विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा, तसेच शैक्षणिक संस्था आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं शासकीय आश्रमशाळा असतील, निवासी शाळा असतील, या ठिकाणी विद्यार्थ्यांना सोयी सुविधा व्यवस्थित उपलब्ध नाहीत, त्या देण्यात याव्यात. दोन हजार पाच नंतर सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, या असं तेवीस प्रकारच्या मागण्यासाठी हे जन आक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. याच्यामध्ये बहुजन समाजातील सर्व संघटना, मागासवर्गीयांच्या सर्व समविचारी संघटना सहभागी झालेल्या आहेत आणि सर्वजण एकत्रितरित्या आपला आक्रोश शासनाकडे व्यक्त करण्यासाठी हे निदर्शनं करत आहे. आपणही सर्वांनी या जन आक्रोश आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, निदर्शनामध्ये सहभागी व्हावं, अशा प्रकारची साध मी आपणास महाराष्ट्र राज्य काष्ट्राईब शिक्षक महासंघाच्या वतीने घालतो. आपणास जी साथ घातली त्याला प्रतिसाद द्याल या अपेक्षेसह थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.